नमस्कार, आज मी तुम्हाला गोरिला या प्राण्याची माहिती सांगणार आहे. गोरिला हा रुंद छाती आणि खांदे, मोठे मानवासारखे हात आणि केस नसलेला चेहरा व लहान डोळे असलेला प्राणी आहे. गोरिलाला काळा कोट असतो. गोरिला या प्राण्याचा चेहरा वगळता त्याचे सर्व शरीर हे लहान, पातळ, राखाडी काळे ते तपकिरी काळ्या केसांनी झाकलेले असते. गोरिला हे महान वानरांपैकी सर्वात मोठे आहेत. नर हे स्त्रियांपेक्षा लक्षणीय मोठे असतात. गोरिला हा प्राणी आपल्या नाकाचा, कानाचा आणि डोळ्यांचा वापर हा संवाद साधण्यासाठी करतो. शास्त्रज्ञांनी सोळा विविध गोरिला स्वर ऐकले आहेत आणि प्रत्येकाला अन्य अर्थ आहे. आता आपण गोरिला या प्राण्याच्या आहाराबद्दल माहिती घेऊयात. गोरिला हा प्राणी औषधी वनस्पती, झुडपे आणि वेली यांची पाने आणि देठ खातो आणि मुळात तो एक शाकाहारी प्राणी आहे. आता आपण गोरिला हा प्राणी कोठे आढळतो ते पाहूयात. तर डब्ल्यू डब्ल्यू एफच्या मते गोरिला हा प्राणी विषुववृत्तीय आफ्रिकेत मोठ्या प्रमाणात आढळतो. आता आपण गोरिला या प्राण्याबद्दल काही वैशिष्ट्ये जाणून घेऊयात. गोरिला या प्राण्याचे पुढचे दोन पाय हे मागच्या दोन पायांपेक्षा लहान असतात. गोरिला आपल्या पुढच्या दोन पायांचा वापर हा हात म्हणून करतो. मानवाचा सर्वात जवळचा नातेवाईक म्हणजे गोरिला. गोरिला आणि मानवाचा डी एन ए सारखाच आहे. गोरिलाच्या दोन मुख्य प्रजाती आहेत, त्या म्हणजे ईस्टर्न गोरिला, ज्याच्या दोन उपमुख्य प्रजाती आहेत, आणि दुसरी म्हणजे वेस्टर्न गोरिला, ज्याच्या देखील दोन उपमुख्य प्रजाती आहेत. गोरिला हे तृणभक्षी आहेत. गोरिला हा प्राणी आपला बराचसा वेळ झाडांवर घालवण्याऐवजी जमिनीवर घालवणे पसंत करतो. आता आपण गोरिला या प्राण्याबद्दल काही अनोखे तथ्य जाणून घेऊयात. पहिले, मानवाच्या आणि गोरिलाच्या डी एन ए रेणूंमध्ये जवळपास अठ्ठ्याण्णव टक्के समानता आढळते.
दुसरे, गोरिला हा सामाजिक प्राणी असून तो कुटुंब करून राहतो. तिसरे, गोरिला हा मानवाप्रमाणेच एक हुशार आणि बुद्धिमान प्राणी आहे. चौथे, गोरिला हा अतिशय शांत आणि लाजरा प्राणी आहे जोपर्यंत तो शांत असतो. आणि पाचवे, गोरिला या प्राण्याचे वजन दोनशे किलोपर्यंत असू शकते व तो सामान्य माणसाप्रमाणे उभा राहू शकतो. धन्यवाद. जर तुम्हाला मी दिलेली गोरिला या प्राण्याची माहिती आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या kuber classes चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.